मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्यात, अंमलबजावणी करावी. अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही. तुम्ही सांगता बघतोन करतोन, ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता. हां, आता बस ते नाटकं.
सरकारला तुमचा काय इशारा आहे?
मला सगळ्या मागण्याची अंमलबजावणी पाहिजे. मराठा आणि कुणबी एक जे आरच पाहिजे, हैदराबादचं गॅझेटियरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबजावणी. उद्या करतो आणि तेरा दिवशी अभ्यास करतो आणि वाचितो, ते वाचितो आणि फिचितो, ते संपला विषय आता. हां, ते वाचितो फिचितोचा विषय संपला. सातारा संस्थांचं गॅझेट पाहिजे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे. मला बाकीचे लफडे सांगायचे नाही. सगळे स्वैरीची अधिसूचनेची अंमलबजावणी पण पाहिजे, सरसकट केसेस पण मागं घेणार, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला तो पुरा करायचा. अशा आठ नऊ मागण्या त्यांच्या पाठ झाल्यात भाऊ, सांगायची गरजच नाही. मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या. ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येत नसतो आणि मराठी येत नसते आता. मराठी कामं उरकून बसलेत, खतं घालून बसलेत, पाळ्या उभाट्या आवत आणले ते नाही आता. हां, दगड ठेवून ते बी. हां, ते म्हणजे माघारी यायचा ताण नको, गवत उगून द्या ना ते आता. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, गवत उगलं कीच उपटी दे ती. हां, ते म्हणते माग मला जायचं मुंबईला, हे परत गवत उगायचं, ते रानातच जातंय सारखं सकाळ संध्याकाळ उगलंय कसं बघायला, एवढं वर आलं तरी उपटी दे. हां, उभाट्या आवत आणलेत भाऊ, खतं घालाय ठेवले नाही. आता काल पाऊस पडला, आता तर असा टेन्शन फ्री झालाय तो. तो म्हणतो आता पाऊस पडला, आता खत घालतो आणि परत पाऊस वाट बघणार ती पावसाची, त्याची त्याला माघारी तर सर्किट डोक्यात केली होती. त्यामुळं कामं ठेवलं नाही तिने आणि काम ठेवू बी नका. मराठ्यांना सांगतो, मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका. हा मराठ्यांना कधी येत नसते, चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण. विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं. सण आले, उत्सव आले, सण हमेशा येईल, आरक्षण पुन्हा नाही येणार, नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काही नाही येणार पुन्हा. लेकरा बाळांचं वाटोळं करू नका, संधी ओळखीत जा. जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि निघायचं. उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा, सण बी मोठाले करू. त्या त्या नातात राहताना तर आयुष्याचं वाटोळं करून घेतात. सण वारंवार येतील, नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार, लेकराचं वाटलं झालं काय करता. त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू. वेळ वायाला घालायची नाही, ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता एकोणतीस ऑगस्टला, कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे. आणि विशेष सांगतो हा, महत्त्वाचं सांगायचं राहिलं, तुमच्या जिल्ह्यात नाही आलो, तुमच्या तालुक्यात नाही आलो, तुमच्या गावात नाही आलो, रुसू नका. पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो, मराठवाड्यात नाही आलो, खानदेश विदर्भात नाही आलो, मो कोकणात नाही आलो, मुंबईत नाही आलो, रुसू नका. माझं शरीर मला साथ देत नाही, मला फिरणं होत नाही. तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला. गावच्या बैठका गावातच घ्या आणि गाड्या लावा सुरू करा. आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर, शिक्षक, वकील, श्रीमंत मराठ्याच्या आहेत, राजकारणी मराठ्याच्या आहेत, त्याला म्हणा काढ गाडी मुंबईला चल. एका गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आहे आपली, भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस. माई वाट बघू नका, जिल्ह्याचा आला नाही, तालुक्याचा आला नाही बुवा आपला काम करणारा, मग कशी बैठक घेऊ. अरे गावातलेच घ्या, आपणच आपले गरिबाची लढाई हातात घ्या, गरीबच मालक व्हा. कुणाची वाट बघता? ते नाही आले मग आपल्या बैठक घ्यायच्या नाही काय? ते का व्हायची आपलं वाटलं झालं. त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो, प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या. कुणाची वाट बघू नका, ह्यो नाही आला आणि त्यो नाही आला आणि ते पहिले लई करीत होता बुवा आणि आता ये ना, ते नसन येत, त्याचा काही फायदा नसन झाला आपल्याकडून राजकारणात, म्हणून नसन येत. त्याची वाटफीट बघू नका, आपल्या लेकराचं वाटलं होईल, त्याच्या लेकराचं कल्याण झाले. प्रत्येक गावात आपण आपल्या गावकऱ्यांना बैठक घ्या, वाटा लावा. मुंबईत थेट मधून माघारी कुणी यायचं नाही, आम्ही तिथं बसलो की तुम्ही वापस या. त्यामुळं कुणी कुणाची वाट बघू नका.